Ahmedpur तालुक्यातील धसवाडी या गावामध्ये मागील 2 महिन्यापूर्वी एक धाडसी चोरी झाली होती. एकाच रात्री 4 ते 5 घरामध्ये चोरांनी चोरी केली होती. त्यामध्ये करण्यामध्ये यशस्वी झाले होते, कारण पैसे दागिने वगैरे चोरून नेले होते. आणि त्या घटनेपासून ग्रामस्थांची एक मागणी होती की या गावामध्ये CCTV अंतर्गत पूर्ण रस्ते, गल्ली हे सगळं CCTV अंतर्गत यावं. ही मागणीची पूर्तता करण्यासाठी ग्रामपंचायत धसवाडी या कार्यालयाने आता बघत असलेले हे ते चित्र आहे. या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवणं सुरू आहे. या गावामध्ये एकंदरीत 13 ते 14 कॅमेरे या ठिकाणीचं बसवण्याचं काम सुरू आहे आणि यामुळं नक्कीच अशा घटनांना आळा बसणार आहे किंवा अशा घटना घडल्या तर त्याचं तपास कामी ह्याची नक्कीच मदत मिळणार आहे. प्रत्येक गल्लीमध्ये, चौकामध्ये, शाळेच्या आसपास आणि महत्त्वाच्या ठिकाणी हे CCTV बसवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आणि या गावचे सरपंच, उपसरपंच तसेच अनेक सदस्यही माझ्यासोबत आहेत. नेमक्या त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
कारण आपल्या गावामध्ये पाठीमागं चोऱ्या झाल्या, घरफोडी झाली आणि आपल्या गावातले पूर्ण जनतेचं पण म्हणणं होतं की गावात सुरक्षेसाठी आपल्याला कॅमेरे बसवायचे. ग्रामसभेत आमचा विषय हे झाला आणि आपल्या गावापासून मोठा रोड पण आता होला आहे. आपली शाळा पण जिल्हा परिषद एकदम रोडला आहे. त्या मुलांच्या सुरक्षेसाठी आपण हे कॅमेरे बसवायचा निर्णय घेतलेला आहे आणि पूर्ण गावाला पण सिक्युरिटी होती ह्याच्यामुळं.
एकंदरीत संपूर्ण गावामध्ये किती CCTV कॅमेरे बसवले आणि त्याचं जे कंट्रोल आहे ते कुणाकडे असणार आहे, कोण बघेल?
आता अनेक पूर्ण झालेलं नाही काम, थोडे बहुत राहिलेले आहेत. त्याचं कंट्रोल पूर्ण ग्रामपंचायतला आणि पोलीस स्टेशनला कळवणार आहोत आम्ही. 13 कॅमेरे बसवलेले आहेत पूर्ण गाव आणि तंड्यांमध्ये.
नागरिकांकडून काय मागणी होत होती, काय घटना घडल्या होत्या, काय थोडक्यात सांगता येईल?
हे आपले दारूचे प्रश्न असतील, परत कोणी कोणाला शिवीगाळ करणे किंवा हे चोऱ्या. आता मेन मुद्दा म्हणजे चोऱ्या झाल्या पाठीमागं, 5 घरं फोडली होती आमच्या गावातले. आणि जिल्हा परिषदचे जे मुलं आहेत जाणारे येणारे पायी जातात, आमच्या तांड्याला पण जातात तिकडं पायी. त्यामुळं थोडं सगळ्याचं म्हणणं होतं की बा गावामध्ये CCTV बसले पाहिजे.
CCTV बसवत असताना गावकऱ्यांचा प्रतिसाद कसा आहे?
एकदम आनंदित आहेत पूर्ण पूर्ण हा पूर्ण गाव आनंदित आहे.
एकंदरीत सर्व गाव?
माझं नाव लक्ष्मण विठ्ठलराव घोडके, उपसरपंच धसवाडी.
कॅमेरे बसवण्याच्या पाठीमागचा काय नेमका उद्देश आहे आणि या बसवल्यानंतर गावामध्ये काय बदल होण्यात येतात, आपल्याला काय वाटतं?
पाठीमाग एकाच दिवशी एक 5-6 घरफोडी आपल्या गावात घडल्या एकाच रात्रीमध्ये. त्यामुळं गावामध्ये काहीतरी सुरक्षितता वाढण्यासाठी आम्हाला पोलीस स्टेशननं पण असं सांगितलं की गावामध्ये कॅमेरे वगैरे तुम्ही बसवले नाहीत. आम्ही बसवू म्हणून एक ग्रामसभा घेतली आणि ग्रामसभेमध्ये <coughs> सर्वांनी विचार करून एक असा विचार केला की गावामध्ये कॅमेरे बसल्याशिवाय सुरक्षितता वाढणार नाही. आणि दारूचा विषय असेल, कुणी बारीक तरुण मुलं दारूच्या ह्याच्यात चाललेत, त्यामुळं कळेल आपल्याला बाबा कोण दारू प्यायले, काय करायले, कोण शिवीगाळ करायले, काय गोष्टी आहेत. त्या सगळ्या गोष्टी नियंत्रणात येण्यासाठी आपण हे CCTVचं काम केलेलं आहे.
यासाठी लागणारा खर्च वगैरे काय अंदाजित काय सांगता येईल, जेणेकरून की इतरही ग्रामपंचायतला तुमचा आदर्श घेता येईल?
खर्च अजून आपण एस्टिमेट तयार केलेला आहे, पण पूर्ण अजून कॅमेरे बसणं झाल्यानंतर आपल्याला एस्टिमेट सांगता येईल तुम्हाला. आणि आपण हे जे खर्च करत आहेत ते 15 मधून करत आहे, त्यामुळे सगळं एस्टिमेट ते तुम्हाला दिसूनच येणार आहे.
पंडित बापूराव क्षीरसागर.
काय तुमच्या गावामध्ये आज सगळीकडे कॅमेरे वगैरे बसवले, काय कारण आहे?
जे मागं चोऱ्या झाल्या 4-5 घरी, त्यामुळं आमचं म्हणणं होतं बा कुठेतरी कॅमेरे राहो आणि ह्याच्यामुळं कुठेतरी असे काही आगाव काही घटना करणारे घडायचे नाहीत, कुठेतरी उघडकीस येईल. दारू पिणारे असो, कोणी काही करणारे असो, आगाव काही जरी करीत असेल तर हे सगळ्यासाठी सगळं चांगलं झालं. आम्ही सगळे समाधान आहे.
सगळे समाधान.
हो, आम्हाला आनंद आहे ह्याच्यावर.
मागं ज्यावेळी दोन चोऱ्या झाल्याच्या घटना आपण सांगताय त्याचा काही तपास वगैरे लागला, काही चोर
काय लागलेला काही वाण नाहीच नाही पोलीस स्टेशन तर आणि काही नाही. त्याने गेले सगळे चौकशी करून, पण कोणी इथं झालाय असं नाही. स्वतः माझं पण पोरगं पडलं होतं, ती सुद्धा कंप्लेंट दिली होती तिथं, पण ते बघू बघू म्हणजे काहीच केलं नाही त्याने.
सरपंचावर लईच खुश आहोत, थोडं कसं झालं, हा जोऱ्यात काम आलं. या सरपंचासारखं सरपंच कधी जिंदगी झालं आणि हे सरपंच जिंदगीभर सोडायचं बी नाही. ह्याला आपण जे बोलावा हेच विजय होणार शेवटी. असे धंदे करलेत आमचे सरपंच. हा, चांगले चांगले, नंबर 1, सगळं चांगलं आणि काहीच कमी नाही.
चांगले काम करायलेत का? काहीच कमी नाही.
हा, हे जे आहे तोपर्यंत सगळंच काम कोणतंच रुकना झाले. हा, नंबर 1.
तुमचं काय एजन्सी वगैरे सगळं?
माझं नाव नवनाथ भोसले आहे. श्री इन्फोटेक गंगाखेडला माझं शॉप आहे. कॅमेरा असेल, कम्प्युटर शॉप वगैरे सगळ्या गोष्टी. हे आपण इथं धसवाडीमध्ये सेक्युअर कंपनीचे लिंकेज कॅमेरा बसवलेले सोलारवरचे. त्याच्यामध्ये फीचर्स असे आहेत की मोशन डिटेक्शन असेल. मोशन डिटेक्शन म्हणजे कोणी जर आलं कॅमेरासमोर, काय हालचाल झाली तर ते कॅप्चर करता येईल. त्याच्यासोबत आपल्याला ह्याच्यामध्ये एखाद्या वेळेस असं होतं की मोशन डिटेक्शनमध्ये फक्त येऊन गेलं, कोण गेलं काय गेलं समजत नाही. मग ह्याच्यामध्ये एक ॲडव्हान्स फीचर असे की तुमचं इमेज काढून सेव्ह करून ठेवतं ते ऑटोमॅटिकली, म्हणजे तुमचा फोटो पण सेव्ह होईल तुमच्या गॅलरीमध्ये. त्याच्यासोबत बॅटरी बॅकअप ह्याला 2-3 दिवसाचा आहे, म्हणजे ढगाळ वातावरण असेल काही असेल त्याच्यामध्ये जरी समजा सूर्यप्रकाश नाही आला तर आपल्याला 2 दिवसाचं 3 दिवसाचं बॅटरी बॅकअप ह्याच्यामध्ये भेटून जाते.
रेंज काय किती रेंज
रेंज 50 ते 60 मीटरपर्यंत क्लिअर दिसतं. कोणी असेल म्हणजे ते 50-60 मीटरपर्यंत दिसायला मग तसं भरपूर दिसतं, 100-150 मीटरपर्यंत अंतर दिसतं, पण क्लिअर पर्सन ओळखू येणार असेल तर ते 50-60 मीटरच्या आसपास क्लिअर ओळखू येतं.
आवाज वगैरे काय कॅच करतो का?
हो, आवाज आहे याला. टू वे कम्युनिकेशन आहे. म्हणजे कसं आपण मोबाईलवरती अटॅच करतो हा कॅमेरा. मोबाईलमधून जर कॅमेरासमोर कोणी असेल तर त्याला आपण कॉल करून बोलू शकतो त्याच्यामध्ये, किंवा कॅमेरासमोर जर कोणी असेल तर कॅमेऱ्यामधून जर बोललो तर ज्या डिव्हाइसला हा कॅमेरा लिंक आहे त्या पर्सनला ते ऐकू जाईल काय म्हणते काय नाही. म्हणजे समोर काही हालचाल चालू असेल, काही बोलणं चालू असेल तर ते क्लिअरली ऐकू जाईल याच्यामध्ये.
त्याची काही वॉरंटी गॅरंटी?
हो, 1 वर्षाची वॉरंटी आहे सर्व्हिस सेंटरच्या याच्यामध्ये. काही असेल, काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल तर फ्री ऑफ कॉस्टमध्ये ते रिपेअर होऊन जाईल.
ATN मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, लातूर.